शिरूर तालुक्यातील दहिवडी येथील ग्रामीण भागातील नावाजलेले आणि सर्वसामान्य व्यक्ती आपल्या व्यवसायाचा केंद्रबिंदू मानून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आयुर्विमा आणि आरोग्य विमा पोहोचवण्याचं कार्य करणारे दिलीप विश्वनाथ सातकर यांची ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये दुबई येथे होणाऱ्या जागतिक विमा परिषदेसाठी निवड करण्यात आली आहे. सातकर यांना हा पुरस्कार सलग नऊ वेळा प्राप्त झालाय. सातकर यांनी पुणे जिल्ह्यातील अनेक गावांना विमाग्राम, विमा स्कूल पुरस्कार मिळवून देण्यात त्यांचं मोलाचं योगदान आहे. सातकर हे गेल्या सोळा वर्षांपासून जीवन विमा सल्लागार आणि म्युच्युअल फंड वितरक आणि आरोग्य विमा सल्लागार म्हणून कार्यरत असून कोविड महामारीच्या दरम्यान त्यांनी अनेक कुटुंबांना विमा मृत्यू दावे प्राप्त करून दिलेले आहेत. आरोग्य विम्याच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना कोविड क्लेम प्राप्त करून देऊन आधार दिलेला आहे. त्यांचा प्रामाणिकपणा, लोकांच्या हिताचा विचार आणि जिद्द या माध्यमातून ग्राहकांच्या जीवनातील उद्दिष्टे प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांची या पुरस्कारासाठीची निवडीची घोषणा शिरूर एल आय सी शाखेचे शाखा व्यवस्थापक कपिल मालवी, राजगुरुनगर शाखेच्या व्यवस्थापक सौ हिंगणे मॅडम आणि साहेबराव शितोळे यांनी केली आहे. सातकर यांच्यावरती त्यांचे विमा खातेदार आणि मित्रपरिवार आणि सर्वच क्षेत्रातील नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.